नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मडेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला पक्षी जवळजवळ आता सदुसष्ट दिवसाचा झाला आहे आणि आपण पाहू शकता एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. तर आपल्याकडं नरमादी मिळून आपल्याकडे जवळजवळ सहाशे पक्षी विक्रीला आहे आणि या पक्ष्यांचं वजन मित्रांनो कोंबडा भरतो हजार ते बाराशे ग्रॅमच्या आसपास आणि कोंबडीचं वजन आठशे साडेआठशे नऊशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर पहा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. आपला हायवे हा आपला सॉरी फार्म हा नगर दौंड हायवेवर आहे मित्रांनो. नगर दौंड बारामती जो हायवे आहे त्या हायवेला आपण नगरमधून पंचावन्न किलोमीटर दक्षिणेला राहतो, बारामतीवरून आपण साठ किलोमीटर उत्तरेला, पुण्यावरून आपण शंभर किलोमीटर पश्चिम सॉरी पूर्वेला आहे मित्रांनो. आणि बीडपासून दीडशे किलोमीटर आपण पूर्वेला आहोत. तर मित्रांनो पहा, जर कोणाला जर पाहिजे असेल पक्षी तर जरूर संपर्क करावा. एकदम टॉप क्वालिटीचा पा माल आहे मित्रांनो, फ्रेश माल आहे आणि याची विक्री चालू आहे. आपण प्रति नगाप्रमाणे विक्री करतो मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला जर पक्षी घ्यायचा असेल त्यांनी येताना कॅरेट घेऊन येणे मित्रांनो महत्त्वाचं आहे, कारण कॅरेटमध्ये आरामशीर आणि सेफमध्ये माल जातो. शक्यतो मर वगैरे होत नाही काय मग जा प्रवासात, त्याच्यामुळे येताना कॅरेट आणलेलं उत्तम. एका कॅरेटमध्ये आठ पक्षी आपण टाकू शकतो. तर पहा मित्रांनो, आपल्याला घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करा आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, दोस्तांना जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. ज्यांना कोणाला कोंबडी पालनाची आवड आहे अशा आपल्या मित्राला व्हिडिओ शेअर करा आणि आजच आपला माल बुकिंग करा, घेऊन जा मित्रांनो. बुकिंगची काय आवश्यकता नाही, यायचं आणि डायरेक्ट घेऊन जायचं. आपण प्रति नगाप्रमाणे विक्री करतो मित्रांनो. आता मी व्हिडिओमध्ये काही किंमत सांगत नाही, आपण फोन करा, मी किंमत सांगेल मित्रांनो. तर मित्रांनो चला, आपण नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचा एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचा आहे. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ काढतो. तर चला मित्रांनो, धन्यवाद.